बुलढाणा अर्बन येथील गोडाऊनमधील झालेल्या मालाची अफरातफरबाबत चौकशी करून व दोषींवर कारवाई करून न्याय मिळवून न दिल्यास इच्छा मरणाची पोलीस अधीक्षकांना केली निवेदनाद्वारे मागणी. या प्रकरणाला लवकरच नवीन वळण येण्याची शक्यता. अर्जदार हरीश जुगलकिशोर राठी, राहणार निवाणा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांनी झालेल्या अफरातफरी संदर्भात एल्गार पुकारला आहे. 9 जून 2023 रोजी ग्रामीण व शहर पोलीस स्टेशन खामगाव यांना 1 ऑक्टोबर 2023 व 11 ऑक्टोबर 2023 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय खामगाव व माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना 11 ऑक्टोबर 2023 रोजीचे तक्रार अर्ज दाखल केले आहे. त्यामध्ये राठी लिहितात की, मी वरील बुलढाणा अर्बन गोडाऊन टेंभुर्णा येथील धान्य गोडाऊनमध्ये सोयाबीन 600 क्विंटल व तूर 48 क्विंटल असे टेंभुर्णा धान्य गोडाऊनला ठेवले होते. सदर गोडाऊनमध्ये झालेल्या अफरातफर प्रकरणासंबंधी वरील संदर्भात तक्रारी देऊन त्यावर कोणतीही कार्यवाही न होऊन उलट खामगाव उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरेंनी त्यांच्या कार्यालयात बोलावून मला धमकावले की मी जोपर्यंत कार्यरत आहे तोपर्यंत तुमचे काम होऊ देणार नाही. असे प्रकार जर घडत आहेत तर मग मी न्यायाची दाद कुणाकडे मागायची? तरी मला योग्य तो न्याय न मिळाल्यास मला इच्छा मरणाची तरी परवानगी देण्यात यावी, असे लेखी निवेदन पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्याकडे हरीश राठी यांनी केले आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
आता अजून काही ते म्हणजे मार्गी लागलं नाही.
नाही.
मग आता पुढे तुमची भूमिका काय राहील?
पुढे जर न्याय नाही भेटला तर मी DYSP यांना भेटून, SP साहेब यांना भेटून आत्मदानाचा हे मागणार, इच्छा मरणाची परवानगी मागणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.